अपघातात जखमी झालेल्या कोवाडच्या तरुणाचा मृत्यू. कोवाड, तालुका चंदगड येथील तरुण शुभम शिवाजी कुटरे, वय 28, हा तरुण तेऊरवाडीजवळील अपघातात जखमी झाला होता. त्याच्यावर कोल्हापूर येथे खासगी दवाखान्यात उपचार सुरू असताना रविवारी सकाळी त्याचा मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की शुभम हा कोवाड येथे वास्तव्याला होता. तो सध्या एका अमेरिकन मेडिकल कंपनीसाठी वर्क फ्रॉम होम असे काम करत होता. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सायंकाळी कंपनीच्या कामासाठी नेसरी येथे गेला होता. रात्री 10 वाजता परत कोवाड या आपल्या गावी येत असताना हडलगे ते तेऊरवाडी या मार्गावर तेऊरवाडीजवळील वळणाजवळ उताराला त्याचे दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. यावेळी त्याला मार लागला होता. त्यानंतर त्याला गडहिंग्लज येथे खासगी दवाखान्यात उपचाराला हलवले होते. त्यानंतर त्याच्यावर कोल्हापूर येथे उपचार सुरू होते. या दरम्यान उपचाराला प्रतिसाद न दिल्याने त्याचा रविवारी त्याचा मृत्यू झाला. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. कोवाड येथील निवृत्त सैनिक शिवाजी कुटरे यांचा तो मुलगा, तर भारतीय सैन्यदलाचे जवान संतोष कुटरे यांचा तो भाऊ होय. रक्षा विसर्जन सोमवारी सकाळी कोवाड येथे होणार आहे.